श्री गणेश पुराण कथासार अध्याय 21. संकष्टी चतुर्थी व्रत महात्म्य. कृतवीर्यांना पुत्रप्राप्ती. श्री गणेशाय नमः. देवेंद्र म्हणाले, शूरसेन, प्राचीन काळी कृतवीर्य नावाचे एक पराक्रमी राजा होऊन गेले. ते सर्व गुण संपन्न व सुशील होते. सुगंधा या त्यांच्या पत्नी. त्या प्रेमळ स्वभावाच्या व पतिव्रता होत्या. त्या राजांना यश, कीर्ती, ऐश्वर्य यापैकी कसलीही कमतरता नव्हती. पण संतती नसल्यामुळे ती दोघे नेहमी दुःखी असत. संतती प्राप्तीसाठी त्यांनी अनेक उपचार केले, व्रतवैकल्यादी उपाय केले, पण उपयोग झाला नाही. पुढे कृतवीर्यांना सुखोपभोगातही रुची राहिली नाही. कंटाळलेल्या त्या भूपतींनी राज्याची धुरा प्रधानाकडे सोपवली आणि सुगंधा राणींना बरोबर घेऊन ते अरण्यात निघून गेले. ते दोघे वायुभक्षण करून आणि झाडावरची गळून पडलेली पाने खाऊन दृढतेने तपश्चर्या करू लागली. त्यामुळे त्यांची शरीरे सुकून गेली. ती उभयंता मरणासन्न दिसू लागली. त्यांची अवस्था पाहून नारदांना दया आली. ते त्वरेने स्वर्गलोकी गेले. तिथे कृतवीर्यांच्या पिताजींची भेट घेतली. त्यांना सर्व हकीकत सांगितली व म्हणाले, राजा, संतती नसल्यामुळे तुमचे पुत्र आणि सुनबाई व्यथित आहेत. खडतर तपश्चर्येने ती उभयंता मरणोन्मुख अवस्थेत आहेत. त्यांना अपत्यलाभ व्हावा म्हणून तुम्हीच काहीतरी प्रयत्न करा. त्यायोगे त्यांचाही जीव वाचेल आणि तुम्हालाही गती मिळेल. त्यानंतर नारद यमलोकी गेले. तिथे भृशुंडी ऋषींचे मातापिता असह्य नरकयातना भोगत असल्याचे दिसले. त्यांची अवस्था पाहून त्यांना अतिशय वाईट वाटले. ते त्वरेने भृशुंडींच्या आश्रमात गेले. त्यांना यमलोकीचा सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा आपले पितर दुःख भोगत आहे याचे त्यांनाही वाईट वाटले. त्यांनी उजव्या हातावर पळीभर पाणी घेतले व म्हणाले, देवा गजानना, तुमची माझ्यावर नेहमीच कृपादृष्टी राहिली आहे. माझे मातापिता नरकामध्ये खितपत पडले आहे. त्यांचा उद्धार व्हावा, त्यांना स्वर्गलोकी जाता यावे म्हणून मी संकष्टी चतुर्थीच्या एका दिवसाचे व्रताचे पुण्य अर्पण करत आहे. त्या पुण्यप्रभावाने त्यांना सद्गती लाभो. ते संकल्पयुक्त जल त्यांनी गणेश मूर्तींच्या हातावर सोडले. त्यामुळे त्यांच्या मातापित्यांची यमयातनातून सुटका झाली आणि ते स्वर्गलोकी गेले. राजा, आता मी तुम्हाला कृतवीर्यांच्या पिताजींचा वृत्तांत सांगतो. नारदाकडून आपल्या पुत्रांचा व सुनबाईचा वृत्तांत ऐकून त्यांचे काळीज गलबलले. ते सत्यलोकी गेले व ब्रह्माजींना म्हणाले, विधाता, तुम्हाला नमस्कार असो. कृतवीर्य हे माझे पुत्र सुशील, सदाचारी आणि ईश्वरभक्त आहेत. पण त्यांना संतती सुख नाही, असे का?
ते म्हणाले, राजा, तुमचे पुत्र पूर्वजन्मी सोम नामक अत्यंज होते. ते वाटमाऱ्या करून, लोकांना लुबाडून व प्रसंगी हत्या करून आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करत असत. एके दिवशी त्यांनी 12 ब्राह्मणांना ठार केले. त्यांची सर्व चीजवस्तू लुबाडून ती प्रेते एका गुहेत लपवून ठेवली. त्या दिवशी माघ कृष्ण चतुर्थी होती आणि त्या दिवशी त्यांनी काहीही खाल्ले नव्हते. रात्री चंद्रोदयाच्या सुमारास लुटलेले धन घेऊन ते लपतछपत घरी आले. त्यांनी आपले पुत्र गणेश यांना नावाने हाका मारून दरवाजा उघडण्यास सांगितले. चंद्रोदयानंतर स्नान करून त्यांनी परिवारासह भोजन केले. राजा, अशा प्रकारे माघातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी त्या अत्यंजकाकडून नकळत उपोषण, श्री गजाननांचे नामस्मरण व चंद्रोदयानंतर भोजन हे सगळेच व्रताचरण घडले. त्या पुण्यप्रभावाने या जन्मी ते राजकुळाला जन्माला आले. त्यांना राज्यवैभव प्राप्त झाले. पण हातून घडलेल्या ब्रह्महत्यांमुळे त्यांना संततीचे सुख लाभले नाही. म्हणून त्यांनी संकष्टी चतुर्थीचे व्रताचरण करावे. या व्रतरूपी गणेश सेवेने त्यांच्या पूर्वपातकापासून नाश होऊन त्यांना संततीचा लाभ होईल. ते ऐकून कृतवीर्यांच्या पिताजींना परमानंद झाला. त्यांनी ब्रह्माजींकडून संकष्टी चतुर्थी व्रताचा विधी काय आहे, गणेशपूजन कसे करावे, दुर्वांचे महात्म्य काय आहे, अंगारकी चतुर्थीचे महत्त्व आणि महात्म्य काय आहे या सर्व गोष्टी विनयपूर्वक जाणून घेतल्या. मग कृतवीर्यांच्या स्वप्नात जाऊन त्यांना संकष्टी चतुर्थीचे व्रत करायला सांगितले. त्यांच्या आज्ञेनुसार त्यांनी या व्रताचे मनोभावे आचरण केले. त्या व्रतपुण्याईने श्री गणपतींची कृपा होऊन त्यांना एक पराक्रमी पुत्र झाले. अशा प्रकारे श्री गणेश पुराण कथासार यातील अध्याय 21 समाप्त होत आहे. श्री गणेश पुराण कथासार अध्याय 22 संकष्टी चतुर्थी व्रतविधी. श्री गणेशाय नमः. इंद्र सूरसेनांना म्हणाले, राजा, ज्या कोणाला गणपतींचे संकष्टी व्रत करायचे आहे त्याने ज्या दिवशी माघ वद्य चतुर्थी मंगळवारी येते त्या दिवशी व्रतास संकल्पपूर्वक आरंभ करावा. त्या दिवशी सकाळी लवकर उठावे. शौच, मुखमार्जन, दंतधावन व स्नानादी नित्यकर्मे उरकून स्वस्थ असावे. श्री गणपतींचे नामस्मरण करावे. मौन पाळावे. वादविवाद, निंदा, खोटे बोलणे, कटू शब्दांनी दुसऱ्याला दुखावणे, चिडचिड करणे आदी गोष्टी टाळाव्यात. दिवसभर उपोषण करावे. सायंकाळी तिळाचा किंवा आवळ्याचा कल्क चूर्ण लावून अभ्यंगस्नान करावे. धूतवस्त्रे नेसावी. भाळी गंध लावावे. एकांतात आसनावर बसून गणपतींच्या एकाक्षर, षडक्षर किंवा गणानात्वा या वैदिक मंत्राचा एकाग्र चित्ताने घटका दोन घटका जप करावा. चौरंगावर वस्त्र अंथरून त्यावर गणपतींची मूर्ती किंवा तसबीर ठेवावी. चौरंगाभोवती रांगोळी काढावी. समई प्रदीप्त करावी.
पूजेची उपकरणे व साहित्य जुळवून गणपतींची षोडशोपचारांनी पूजा करावी. त्यांना उकडीचे किंवा माव्याचे मोदक, तिळाचे लाडू, करंजा, घारगे अशा गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. सुगंधी द्रव्य, ऋतुकालानुसार उपलब्ध असलेली उत्तम फळे व तांबूल अर्पण करावा. जास्वंदीचे फूल व 21 दुर्वा अर्पण कराव्या. कापूर प्रदीप्त करून मनोभावे आरती करावी. त्यावेळी इतर देवतांच्याही आरत्या म्हणाव्यात. मंत्रपुष्प म्हणावे. साष्टांग नमस्कार करावा. चंद्रोदयानंतर चंद्रदर्शन घ्यावे. अतिथी समजून त्यांची पूजा करावी. त्याला अर्घ्यदान करावे. गणपतींना घरात शिजवलेल्या पक्वान्नाचा महानैवेद्य दाखवावा. चंद्रालाही नैवेद्य दाखवावा. ब्राह्मणांकडून गणेश महात्म्यपर कथा ऐकावी. त्यांना भोजन व दक्षिणा देऊन संतुष्ट करावे. गोग्रास द्यावा. मग परिवारासह आनंदाने भोजन करावे. गजाननाचे नामसंकीर्तन करावे. भजने म्हणावीत. अशा प्रकारे एक वर्षभर संकष्टी व्रत केल्याने गणपतींची प्रसन्नता लाभून उत्तम आणि सद्गुणी संततीचा लाभ होतो. उपासकाने संकष्टी चतुर्थीचे व्रत करताना चैत्रामध्ये पंचगव्य, वैशाखात दुर्वांचा रस, ज्येष्ठात साजूक तूप, आषाढात मध, श्रावणात लाडू, भाद्रपदात दही, आश्विनात उपवास, कार्तिकात दूध, मार्गशीर्षात निराहार, पौषात गोमूत्रपान, माघामध्ये तीळ आणि फाल्गुन महिन्यात तूप साखर याप्रमाणे संकष्टीला तोच एक पदार्थ सेवन करावा. या उपासनेने सिद्धी लवकर प्राप्त होतात. अशा प्रकारे श्री गणेश पुराण कथासार यातील अध्याय 22 समाप्त होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.